श्रीरामपूर तालुक्यातील गोदावरी पात्रातून होत असलेल्या अवैध वाळू तस्करी विरोधात कारवाई करण्यासाठी गेलेल्या महसूल आणि पोलिसांच्या विशेष पथकावर वाळू तस्करांनी प्राणघातक हल्ला केल्याचा धक्कादायक प्रकार काल मध्यरात्री घडलाय. माजी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या जिल्ह्यातच वाळू तस्करांनी महसूलसह पोलीस कर्मचाऱ्यांवर हल्ला केल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडालीये. याबाबत अधिक माहिती अशी की एकोणतीस जानेवारीच्या मध्यरात्री तालुक्यातील नायगाव येथील नदीपात्रातून वाळू उपसा करत असलेल्या दोन डंपर पथकाने पकडून कारवाई करत त्यांना तालुका पोलीस ठाण्यात घेऊन येत असताना वाळू तस्करांनी डंपर पलटी करत थेट महसूल आणि पोलिसांवरच दगडफेक केली. या हल्ल्यात महसूल कोतवाल, तलाठ्यासह एक पोलीस नाईक जखमी झाले असून या घटनेमुळे तालुक्यासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकारामुळे तालुक्यातील वाळू तस्करांवर पोलीस आणि प्रशासनाचा धाक नसल्याचं चित्र पुन्हा एकदा समोर आलं आहे. पथकावरील प्राणघातक हल्ल्यासंदर्भात श्रीरामपूर पोलीस ठाण्यात महसूल अधिकारी अशोक थोरात यांच्या फिर्यादीवरून आरोपी ज्ञानेश्वर जाधव, विकी लुंड, महेश साठे, गणेश सातपुते सर्व राहणार श्रीरामपूर यासह अनोळखी तीस ते चाळीस जणांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून वाळू तस्करांनी केलेल्या हल्ल्यामध्ये महसूल विभागाचे सुनील बारहाते, सुरेंद्र पवार आणि पोलीस नाईक अनिल शेंगाळे हे जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. यासंदर्भात श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी अधिक माहिती दिली आहे.
आज दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री महसूल पथक व पोलिसांनी अवैध वाळू वाहतुकीवर कार कारवाई करणे कामी विशेष पथक नेमण्यात आलेले होते. सदर पथकाने नायगाव परिसरात दोन डंपर ताब्यात घेतले वाळूचे. सदर डंपर कारवाई करण्यासाठी पोलीस ठाण्यात आणत असताना वाळू वाहतूक लोकांनी सदर डंपर पोलीस ठाण्यात आणण्यास विरोध केला आणि महसूल पथक यांच्यावर दगडफेक केली. त्यात पोलीस गाडीचंही नुकसान झालेलं आहे. या संदर्भात महसूलच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींचा शोध चालू आहे.
दोन हजार तेवीसच्या महसूल दिनी राज्यात नवीन वाळू धोरणाची अंमलबजावणी सुरू करण्यात आली होती, ज्यात श्रीरामपूर तालुक्यातील नायगाव येथे राज्यातील पहिल्या वाळू डेपोचे उद्घाटन माजी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं होतं आणि याच गावात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाळू तस्करांवर कारवाईसाठी गेलेल्या महसूल आणि पोलीस कर्मचाऱ्यांवर काल हल्ला झाल्याने महसूल आणि पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असून तालुक्यातील मुजोर झालेल्या या वाळू तस्करांना एवढं पाठबळ कुणाचं, तहसीलदार आणि पोलीस अधिकाऱ्यांसमोरच कर्मचाऱ्यांवर दगडफेक कुणाच्या आशीर्वादामुळे झाली? या घटनेनंतर वाळू तस्करांवर कोणती कठोर कारवाई केली जाणार की नेहमीप्रमाणे याही प्रकरणावर पडदा पाडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, S news Marathi, Shrirampur, Ahilyanagar.